आज धनकवडीमध्ये परिवार मिलनच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी धनकवडी येथे सर्व जुने पदाधिकारी व कार्यकर्ते यांना भेटून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आढावा घेतला. धनकवडीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे युवा नेते संकेत यादव यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अजितदादांनी धनकवडीचे ग्रामदैवत जानुबाईचे दर्शन घेऊन आरती केली. सभेच्या ठिकाणी नागरिक व कार्यकर्ते यांना संबोधताना अजितदादांनी काही अनुभव सांगताना धनकवडी, कात्रज, बालाजीनगरमध्ये मोठमोठी कामे केल्याचे सांगितले. बालाजीनगर उड्डाणपुलाचे काम करत असताना स्थानिकांची बांधकामे पडणार नाही याची दक्षता घेऊन उड्डाणपुलाला भरघोस निधी दिला, त्यामुळे येथील नागरिकांचे विस्थापित करण्याचे रद्द झाले. पुढे आपल्याला या भागात भरपूर काम करायचे आहे, तरी सर्वांनी जोमाने कामाला लागण्याचे एक प्रकारचे आदेशच अजितदादा पवार यांनी दिले. अजितदादांची जनसंवाद यात्रा उद्या धायरी येथे संपन्न होणार असून या ठिकाणी नागरिकांच्या समस्या व कार्यकर्त्यांचे परिवार मिलन असे दोन्ही कार्यक्रम ठेवलेले आहेत. तरी या कार्यक्रमाला कार्यकर्ते व नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन राष्ट्रवादीचे युवा नेते संकेत यादव यांनी केले.
संकेत यादव, माझ्या धनकवडी परिसरातील जमलेले सगळे माझे सहकारी, धनकवडी, कात्रज या सगळ्या डेअरी वगैरे परिसरातले प्रभाग क्रमांक परिवार मिलनच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर एवढं मोठं स्टेज वगैरे करण्याचं काही तसं कारण नव्हतं, परंतु कार्यकर्ते उत्साहाच्या भरामध्ये ते करतात. अनेक वर्ष तुम्ही सगळ्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून संधी दिलेली आहे, लोकप्रतिनिधी म्हणून संधी दिलेली आहे. माझ्या परीनं पुणे अक्षरशः प्रचंड वेगाने वाढत आहे. पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये कचऱ्याच्या संदर्भातले प्रश्न आहेत, वाहतुकीच्या बद्दलचे प्रश्न आहेत, त्यामध्ये अनेक ठिकाणी टनेल करणं, रिंग रोड करणं, वाहतुकीची समस्या सोडवण्याच्या करता मेट्रो करणं. आता आपण कात्रज स्वारगेट अंडरग्राऊंड मेट्रोचं काम आपलं चाललेलं आहे. परवाच पंतप्रधानांनी आमच्या कफ परेडची मेट्रोचं अंडरग्राऊंडचं उद्घाटन केलं. शेवटी वाहतुकीची अशा प्रकारची कोंडी सोडवल्याशिवाय एकंदरीत आपल्याकडे काय होतं, टू व्हीलर घ्यायची किंवा सायकल घ्यायची किंवा रिक्षा, ह्याच्यातनं लोकांचं जाणं येणं पहिल्यापासून पुण्याचं आपण पाहत आलोय. पण पुण्यात अनेक जण कामाधंद्याच्या, नोकरीच्या, व्यवसायाच्या निमित्तानं येतात, फॅमिली वाढलेल्या आहेत. पूर्वी नवरा बायको त्यांना दो-, दोन तीन मुलं, आता त्यांची लग्न झालेली आहेत, कधी काही ते पण पुण्यामध्येच राहतात आणि त्याच्यावर विस्तार होतोय कुटुंबाचा. विस्तार होत असल्यामुळे आजूबाजूची गावं पण आपण पुण्यामध्ये घेतली. ती घेत असताना त्या गावामध्ये ग्रामपंचायती पूर्वी होत्या, तिथले नियमवाली वेगळी होती, तिथं जेवढे रुंद रस्ते पाहिजेत, उद्या ॲम्ब्युलन्स आणायची, उद्या फायर ब्रिगेड आणायचा, तर त्या सगळ्या समस्या सुटल्या पाहिजेत. पण त्याच्यात आत्ता पण मला काहीतरी अठरा मीटर रस्त्याच्या बद्दलचं एक निवेदन माझ्या काही सहकारी मित्रांनी दिलंय.
भाऊ मध्ये नका नाही.
उद्या माझं जन संवाद कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी उद्या सकाळपासून सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन नागरिकांना जे सार्वजनिक प्रश्न आहेत, वैयक्तिक प्रश्न असतात, शंभर टक्के वैयक्तिक प्रश्न सुटतात अशातला भाग नाही, पण जे काही सार्वजनिक प्रश्न आहे, मग लाईट असेल, पाणी असेल, रस्ता असेल, ड्रेनेज असेल, कचरा असेल, या सगळ्या गोष्टीच्या नीटपणे सोय कशी लागेल याबद्दलचे जे काही किंवा काही ठिकाणी अतिक्रमण होतात, काही ठिकाणी लोकांनी शॉप घेतलेले आहेत परंतु त्याच्या पुढे कोणतरी येऊन विक्री करत बसतं, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं वॉर्ड ऑफिसरचं लक्ष असायला पाहिजे तो तिथे कुठेतरी कमी पडतो.
तुम्ही पुढं आले परत. शूटिंग चालू.
पूर्वीच्या काळामध्ये नगरसेवक ज्या त्या भागात असायचे ते तुमचे प्रश्न सोडवण्याच्या करता मदत करायचे. आता गेले चार वर्ष झाली जवळपास निवडणुका काही ओबीसीला आरक्षण नसल्यामुळे झाल्या नाही. त्यांच्या महाराष्ट्रात कधी नव्हतं. आपल्या इथं जातीय सलोखा होता. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना महाराजांनी देखील अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. हे आपण विसरता कामा नये. हे आपण त्या ठिकाणी धनकवडी असेल, माझा कात्रजचा परिसर असेल, कात्रजचा डेअरीचा परिसर असेल, डेअरीच्या मध्ये देखील आता इथं भगवानराव पासलकर आहेत माजी चेअरमन, तिथं रस्त्याचा प्रश्न होता तो आपण सोडवला, तिथं ते भिंत मागे घेतली. पूर्वीच्या काळातलं धनकवडी, कात्रज, त्यावेळची लोकसंख्या, आताची लोकसंख्या अजूनही वाढणार आहे, टॉवर होणार आहेत, बिल्डिंग त्याच्यामध्ये आहे ते ड्रेनेजची पाईपलाईन आहे, ते पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईन कमी पडायला लागल्यात. वर मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय. आता सुप्रीम कोर्टाने पण सांगितलं एकतीस जानेवारीच्या आत सगळ्या निवडणुका घ्या. वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने मागण्या करत असतात. आपण कात्रज ते स्वारगेटचे स्टेशन होत होतं त्यावेळेस आम्हाला सगळ्यांना दत्ता धनकवडे, आमचे अश्विनी, आमचे प्रकाशराव या सगळ्यांनी सांगितलं, युवराज वगैरेंनी, की दादा इथं आम्हाला काही करून हे पाहिजे, मेट्रो स्टेशन बालाजीनगरला पाहिजे, त्याला पण आपण मान्यता दिली. माझा सहसा प्रयत्न हे जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना घेऊन बाबा सीपीनी, ॲडिशनल सीपीनी, त्यांच्या टीमनी कायदा सुव्यवस्था चांगली ठेवली पाहिजे, कुठं लोकांना त्रास होता कामा नये, जातीय सलोखा राहिला पाहिजे, जाती जाती धर्मा धर्मात तेढ निर्माण करून त्याचा काही उपयोग होत नाही, उलट वैमनस्य वाढतं, लोकांच्या अडचणी वाढतात.
अय, अरे बघ की जरा.
आता मी एका ठिकाणी पालकमंत्री म्हणून काम करतो, मी जिल्ह्याचं नाव घेत नाही, परंतु तिथं दोन समाजात वेगवेगळ्या अशा पद्धतीनं एक अंतर पडलेलं आहे, काही घटना मागे घडल्या. मग हे अमक्याचं दुकान.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.